नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ardour Seeds प्रतिनिधी अनिकेत नवले.
नमस्कार.
तर मी आता आलोय भोकरदन तालुक्यातील सावंगी या गावात. तर इथं आपला मिरा या व्हरायटीचा मिरचीचा प्लॉट आहे. तर आसपासच्या गावातून शेतकरी आलेत, तर त्यांना आपल्या व्हरायटीबद्दल विचारू, त्यांना मिरा आपली व्हरायटी कशी वाटली. नमस्कार, तुमचं नाव काय सर?
नमस्कार सर. शिवाजी विठ्ठल वाघ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, वरुड.
तुमचं गाव? हां, बरं, तुम्ही आता ही आपली मिरा व्हरायटी बघण्यासाठी आली, तर तुम्हाला ही व्हरायटी बाकीच्या व्हरायटीपेक्षा कशी वाटली?
मला एक नंबर व्हरायटी वाटली.
हां, तर तुम्हाला व्हरायटी, हां, बाकीचं सेटिंग वगैरे बाकीच्या एनी अदर व्हरायट्यांमध्ये आणि हिच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटला?
मला व्हायरस वगैरे काहीच नाही या व्हरायटीवर. चांगली ओके वाटली. चांगल्या प्रकारेच आहे.
हां, बाकीचं वजन वगैरे?
वजन म्हणजे त्यांच्यात बी भरलेलं आहे आणि त्याचं माल जे पोचलेलं आहे त्याच्यामध्ये वजनदार देत आहे.
हां हां हां, बाकीचे तुम्हाला आत्ता माल तोडून झाला तर मागून सेटिंग पण जरा चांगली वाटली.
हा, चांगली वाटली.
मग तुम्ही शेतकरी मित्रांना काय संदेश द्याल बुवा या व्हरायटी बद्दल?
मिरा लावा म्हणून तुम्ही.
ही व्हरायटी तुम्ही शेतकऱ्यांना, हां, तुम्ही किती दिवसापासून मिरचीची शेती करता?
आम्ही ओके लावणार आहे. ओके म्हणजे मी प्लॉट पण मी 6 वर्षापासून करतो.
6 वर्षापासून मिरची शेती करता. तर मग तुम्हाला आता युनिक एक नवीन व्हरायटी म्हणून तुम्हाला व्हरायटी आवडली.
मला ओके आवडली मला मिरा.
बरं, तुम्ही लावणार का ही व्हरायटी परत?
ही व्हरायटी 100% लावणार.
पुढच्या वर्षी किती क्षेत्राचा प्लॅनिंग आहे तुमचा?
5 एकरचं प्लॉट.
चालतंय, ओके सर, धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद.
तुम्हाला व्हरायटी आवडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मला हा आवडली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.